दोडक्याची रस्सा भाजी मस्त अगदी झणझणीत झालेली आहे. अगदी तिखट तिखट खायची इच्छा आहे ना, तर अशी दोडक्याची भाजी बनवा. किती सुंदर झाली आहे बघा. मग काय, गरमागरम झाली की गरमागरम चपाती किंवा गरमागरम भाकरीबरोबर खाऊन बघा, खूप छान लागते. तर नक्की बनवा. आवडली रेसिपी तर लाईक आणि शेअर करा.
नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे दोडक्याची रस्सा भाजी. अगदी झटपट तयार होते, तर नक्की बनवून बघा. या अगोदर आपण दोडक्याच्या वेगवेगळ्या रेसिपी केलेल्या आहेत, तर त्याची सुद्धा लिंक मी ह्या व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा आणि शेअर पण करा. मग वेळ न घालवता आपण दोडक्याची रस्सा भाजी कशी बनवायची ती पाहूया.
दोडक्याची भाजी बनवण्यासाठी मी 2 दोडके घेतलेले आहेत. या दोडक्याच्या वरच्या ज्या सगळ्या शिरा आहेत ना, त्या पहिला काढून घ्यायच्या आहेत. आपण जे बटाटा सोलायचं असतं ना साचा, तर त्यांनी आपण काढून घेऊया किंवा सुरीनी पण निघतात. आणि वरच्या शिरांची सुद्धा सुकी भाजी बनवली जाते किंवा चटणी बनवली जाते, तर बनवू शकता तशी सुद्धा. अशी सुकीवाली भाजी पाहिलेली आहे, पण आज रसावाली भाजी बनवणार आहे. वेगळ्या आकाराने मी तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही तशा पद्धतीने बनवून बघा. दोन्ही दोडक्याच्या मी शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता कापून घ्यायचं आहे. तर मी कापून घेतलेलं आहे, थोडंसं असं लांबट आकाराचे कापलेले आहेत आणि असे 4 भाग केलेले आहेत. खूप असं पूर्ण कापलं, जसं वांगं आपण कसं कापून घेतो तशा पद्धतीने कापून घेतले. आता मसाला तयार करून घेऊया. पाववाटी सुकं खोबरं घेतले, 6 ते 7 पाकळ्या लसूण घेतला, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. आता आपण वाटून घेऊया. पाणी न घालता मी वाटून घेणार आहे. मसालासुद्धा आता वाटून झालेला आहे. आता भाजी कशी बनवायची ते बघूया. आजची दोडक्याची रस्सा भाजी आहे ती आपण एकदम चमचमीत बनवणार आहे. त्यासाठी आपण तेल लागणार आहे 3 ते 4 चमचे आणि कडकडीत गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. पाव चमचा मोहरी घेतली आणि पाव चमचा जिरे घेतलेले आहेत. तेलामध्ये छान फुलू द्यायचे आहेत. चिमूटभर हिंग घ्यायची. त्यानंतर कढीपत्त्याची पानं मी 4 ते 5 घेतलेले आहेत. आणि जो आपण तयार केलेला मसाला आहे, म्हणजे जो आपण मिक्सरला वाटून घेतला तो मसाला याच्यामध्ये टाकायचा आणि भाजून घ्यायचा आहे. स्टीलची कढई आहे त्यामुळे मसाला पटकन भाजला जातो, त्यामुळे गॅस मी स्लो केलेला आहे. मसालाही भाजून झालेला आहे. आता एक टोमॅटो घ्यायचा आहे. एक छोटासा टोमॅटो घेतला मी बारीक कापून, तोही आपण भाजून घेऊया. कंटिन्यू परतून घेऊया, म्हणजे मसालाही जळत नाही आणि टोमॅटोसुद्धा मॅश होतो पटकन. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो पटकन मॅश होतो. नंतर पण तुम्ही चवीनुसार मीठ टाका, म्हणजे लागत असेल तर.
मीठ टाकल्यावर काय करायचं, झाकण ठेवायचं आणि एखादा मिनिट हा टोमॅटो शिजवून घ्यायचा, कारण पिकलेला टोमॅटो असतो तर थोडंसं झाकण ठेवलं की पटकन शिजला जातो. झाकण ठेवून आपण टोमॅटो चांगला शिजवून घेतलेला आहे. एकदा परतून घ्यायचं आणि पावडर मसाले ॲड करायचे. तिखटसाठी मी इथे कांदा लसूण मसाल्याचा वापर करणार आहे. तुमच्या घरी जो तुम्ही मसाला नेहमी साठवणीचा खात असाल त्या मसाल्याचा वापर केला तरीसुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. कांदा लसूण मसाला मी 1 चमचाभर घेतलेला आहे. त्यानंतर जिरा पावडर पाव चमचा आणि धना पावडर पाव चमचा घेतलेले आहे. आता परतून घेऊया. आणि हे सगळे मसाले छान भाजून झाले की याच्यामध्ये हळदसुद्धा ॲड करायची आहे. तर मी पाव चमचा हळद पण घेतलेली आहे, तर ती आपण ह्या मसाल्यामध्ये टाकून घेऊया आणि परतून घेऊ. आणि हे मसाले सगळे आहेत ना व्यवस्थित तेलामध्ये शिजले पाहिजेत. म्हणून काय करायचं, थोडंसं पाणी ॲड करायचं, म्हणजे टोमॅटो हे आणि बाकीचे मसाले सगळा एकजीव होतो. थोडंसं ओतायचं पाणी. झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया. झाकण ठेवून आपण हे मसाले छान शिजवून घेतलेले आहेत. अगदी साईडनी तेल सुटे पण हा मसाला चांगला भाजायचा, म्हणजे चवीला भाज्या छान होतात. आता परतून झालं की काय करायचं, जो दोडका आपण चिरून घेतलेला आहे तो ह्या मसाल्यामध्ये टाकायचा आणि परतून घ्यायचं. मी दोडक्याच्या फोडी थोड्याशा मोठ्या ठेवलेल्या आहेत, जसं आपण वांगं बनवतो तशा पद्धतीने मी कापून घेतलेलं आहे. तुम्ही छोटे छोटे जरी कापून घेतलं तरीसुद्धा चालतं, काही हरकत नाही. आता परतून घेऊया. आणि याची तुम्हाला रस्साभाजी किती हवी तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. आता सगळं परतून झालं, आता पाणी ॲड करूया. गरजेनुसार पाणी टाकायचं, तुम्हाला किती रस्सा हवा तशा पद्धतीने पाणी घ्यायचं आहे. दोडका पण शिजायला हवा आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि खळकून पहिली उकळी द्यायचे. दोडक्याला एक खळकून उकळी आलेली आहे. आता गॅस स्लो करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवूया आणि छान आपला दोडका शिजवून घेऊया. झाकण ठेवून आपण हा दोडका मस्त शिजवून घेतलेला आहे. आता झाकण काढूया आणि एकदा मिक्स करून बघूया. यामध्ये ॲड करणार आहे मी शेंगदाण्याचं कूट, म्हणजे शेंगदाणे भाजून घ्यायचं, त्याची साल काढायची आणि त्याचं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट वाटून घ्यायचं. तर 2 चमचे मी घेतलेलं आहे, आवडीनुसार घ्या तुम्ही. आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवायचं, एखादा मिनिट फक्त आता एक वाफ काढायची, नाही तर दोडका आपला शिजलेला आहे.
झाकण ठेवलं आणि हे दोडक्याच्या भाजीला छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. अगदी मस्त झणझणीत तर्रीदार भाजी तयार आहे. किती छान वाटते बघा. सुकी भाजी बाकीच्या भाज्या पण खाता, पण अशी दोडक्याची भाजी बनवून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. अगदी मस्त वाटतो रस्सा बघा. वाव, अशी भाजी बघितली की अगदी चपाती किंवा भाकरी त्याच्याबरोबर खाल्लीच पाहिजे. भाताबरोबर पण खाऊ शकता, जशी तुम्हाला हवी तशी. तयार झालेली भाजी एका प्लेटमध्ये सर्व करूया. आजची बनवलेली ही दोडक्याची रस्सा भाजी अगदी झणझणीत वाटली, कशी वाटली तेही मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची दोडक्याची रस्सा भाजी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.